अ, नमस्कार मित्रांनो, आज एक अ, खूप चांगलं मैदान होतं एक काकडवाल गावामध्ये आणि नक्कीच तुम्हाला मा- माहिती असेल नक्कू शेठ पावशे यांचा खूप चांगलं आयोजन असतं. त्याच आयोजनामध्ये आज एक अ, चांगलं मैदान बघायला भेटेल आपल्याला आणि त्या मैदानामध्ये बघूया कुठली कुठली बैलं आल्यात. अ, तुम्ही माझ्या समोरच बघू शकता, अ, काटे मानिवलीचा रुद्रा म्हणजेच रजनीश शेठ पावशे यांचं नाव आज उंचावून अ, नेण्यासाठी ज्याची मदत होते तो म्हणजे रुद्रा आलेला आहे काटे मानिवलीचा. आणि अजून कुठली कुठली बैलं आल्या ती बघूया. चला बघू शकता तुम्ही, अ, ज्या बैलाने आज अखंड महाराष्ट्र बिंजोरमध्ये म्हणजे एक धुमाकूळ घातला आहे तोच रुद्रा. अ, मोठमोठ्या पायऱ्यात पळून त्याच्या मोठमोठ्या बिंजोर आपल्याला पाहायला मिळतात दर अड्ड्यामध्ये आणि आज पण कदाचित आपल्याला एखादी मोठी बिंजोर त्याची पाहायला मिळेल. तर चला बघूया आणि आपल्या चॅनल करून शुभेच्छा असतील आज गुलालासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज काय नियोजन असेल?
आज आमची एकाने एका शर्यत जमलेली आहे एका बैलाची, नाव नाही सांगत त्यांचं, अं, त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे.
अ, म्हणजे आज गाडी होणार आहे?
होणार आहे शंभर टक्के.
शेट नाही आलात?
अं, येत आहे तो, जेजुरीला गेले होते ते, ते निघाले तिकडनं, शर्यतीच्या अगोदर इकडे मैदानात पोहोचतील ते.
चालेल चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार. मी अविनाश म्हात्रे, उंबरड्यावरनं.
अ, कुठून? उंबार्डे, आपला कल्याण उंबार्डे.
कल्याण उंबर्डे.
आणि आज कुठली बैलं आल्यात?
हा चित्तर आहे आणि तो ओमे आहे तिकडचा.
अ, बैला मला तर वाटते आपल्या मुंबईची नाही,
मुंबईची नाही आहे, ते नाशिकची बैल आहेत.
म्हणजे आज पूर्ण गाडीच उतरवलेली आहे नाशिकवरनं.
हो, पूर्ण गाडीच उतरवली.
काय नियोजन असेल आजचं?
बघू आता, नाव फिरवायचा विचार आहे.
चालेल. आज पहिल्यांदाच आलाय का ही ब- जोडी इथं?
नाही, याच्या आधी येऊन गेले.
येऊन गेल्यात का?
येऊन गेले.
आणि नियोजन कोणाचं असेल आज?
नियोजन आमचंच आहे, सर्व मुलांचंच असतं.
अ, सांगा ना तुमच्या नावाविषयी सांगा ना, म्हणजे कोणाच्या नावाने पळेल गाडी काय?
हे आप्पा आप्पाजी धोंडू भोईर यांच्या नावाने.
उंबार्डे. आणि आपली या जी ही गाडी उतरली दुसरी कुठली कुठली बैल आहेत आपली?
आमचे केशरी, सुंदर, पाखरे भरपूर बैल आहेत.
ती पण येणार आहेत का?
हो, ती पण येणार आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा आजच्यासाठी. मित्रांनो तुम्ही बघू शकता चित्ता नाशिकवरनं उतरवलाय डायरेक्ट आणि त्या साईडला ओम्या आहे तो पण बघू. आणि तुम्ही बघू शकता वेगाचा बादशाह ओम्या आणि चित्ता ही गाडी पळणार आहे आज. अं, नक्कीच नाशिकवरनं पूर्ण गाडी आलेली आहे या मुंबईमध्ये आणि काकडवाल मैदानामध्ये. बघूया, चला बघू अजून कुठली कुठली बैल आलेली आहेत. समोरच अं, त्यांचे सर्व सहकारी आलेले आहेत. उंबार्डे कोलिवली. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला आज गुलालासाठी. समोर तुम्ही बघू शकता धमाकेदार एंट्री होत आहे आपला भिवंडी एक्सप्रेस पबजी, ज्यांनी आता या मुंबईमध्ये ए, खेला मुंबईच्या बिंजोर खेलामध्ये खूप चांगला एक धुमाकूळ घातला आहे. मोठमोठे पि- बिंजोर आपल्याला पाहायला मिळतात त्याच्या नेहमी, तोच या मैदानामध्ये दाखल होत आहे. आता बघूया काय नियोजन असेल. पबजी बैलाचे मालक तुम्ही समोरच बघू शकता जितू शेठ मानेरकर. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा आज पबजी उतरवलंय मैदानामध्ये काकडवालच्या, काय नियोजन असेल आज?
नियोजन आहे आता नवीनच आहे आजचं नियोजन.
पहिलाच पायरा आहे.
अ, पब पबजी ना खूप चांगला यावर्षी अ, या बिंजोर क्षेत्रामध्ये आपलं नाव करतोय, आपल्या नावाला कुठं ना कुठं अ, वर नेण्याचं काम करतोय. काय सांगाल पबजी विषयी?
पबजीबद्दल सांगायचं तर भरपूर आहे.
चालेल चालेल, आज गुलालासाठी शुभेच्छा दादा तुम्हाला.
ठीक आहे.
मित्र नमस्कार, तुझं नाव सांग ना.
नमस्कार. प्रसाद दीपक भगत, नागाव भिवंडी.
कुठून? नागाव भिवंडी. आणि आज कुठला बैल आणलाय मैदानात?
थैमान.
थैमान का? अं, आज काय नियोजन असेल?
नियोजन अजून पायरा आला नाही.
पैरा आल्यावर गाडी होणार आहे.
हा.
काय नाव देणार का नाव ठेवणार?
बघू आता जसं जमेल तसं.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. अं, बैलाचं नाव सांग.
अरेबिया.
अरेबिया. कुठून?
कौशावरून.
कौशा. मित्रांनो बघा, अरेबिया या सीझनला खूप चांगल्या बिंजोर होतात अरेबियाच्या आणि प्रत्येक मैदानामध्ये मला तर वाटतं अरेबियाचा गुलाल हा फिक्सच आहे. आज काय नियोजन आहे?
आज आहे चांगलं नियोजन.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. अं, आज कुठली बैल आलेत मैदानात?
अं, चिपल्याचा सर्जा ना आदाचा मन्या.
अं, काय नियोजन असेल आजचं?
आजचं नियोजन बघू आता, गाडी जमते जमली तर जमू लगेच.
अं, काय सांगला? सर्जा का?
हा.
सर्जा, चिखल्याचा सर्जा.
चिपला चिपला.
चिपल्याचा सर्जा. आणि हा आदेचा मन्या.
आदायचा मन्या.
बघा मित्रांनो, आदेचा मन्या. गाडीच पडणार आहे का आज?
आज गाडी हीच पळणार आहे.
अं, किती गुलाला झाले त्या गाडीची?
आता एकच गाडी पा बोनिवलीला पळायला पाहिजे गाडी, तिथं गुलाल घेतला आणि आज दुसरी इथं पळाला.
अं, बैल बैल खूप मोठा आहे हा. अं, कसा पळतोय?
बाई फ्लॅटच्या मैदानात पण नंबरात होता, रेटेदाराच्या मैदानात पण नंबरात होता.
नंबरात होता का? अं, काकडवाल मैदानाच्या यात काय अपेक्षा असतील आज?
आज अपेक्षा एवढी असते, गुलाल फक्त गुलाल देणार आहोत आम्हाला, एवढा फिक्स गॅरंटी.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दादा मन्याविषयी सांगा ना.
मनाविषयी सांगायचं तेवढंच कमीच आहे, कारण तिथं जाऊ तिथं आम्ही गुलालच घेतो.
मान्याचं सांगायचं जरा कमीच आहे. आता फुल जोसात गुलालातच आहे प्रत्येक अड्ड्यामध्ये.
बिनजोडलाच आम्हाला नाव ठेवायला लागतं.
आता आमच्या चुकीमध्ये दोन गुलाला गेले.
अं, आज काय अपेक्षा असतील गुलालासाठी, कारण पैरा खूप चांगला आहे तुमचा.
आज मागच्या
पहिरा आता पहिरा चांगलाच असतो दरवेळी. आता हा दुसरा दुसरा गुलाला, आता बघू आज काय जसा आपला या होईल तसा नियोजन.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चालेल, शुभेच्छा. मित्रा तुझं नाव सांग ना.
माझं नाव कुणाल ठाकरे.
अं, कुठून?
आम्ही पाली.
पाली. आणि आज कुठली बैल आलेत मैदानात?
आमचा नवीनच आणलाय कृष्णा, तो आमचा आणलाय, तो राजवीर.
राजवीर. आज काय नियोजन असेल?
आज नियोजन बघू, थोडक्यात थोडकी चाललंय विचार.
गाडी जमवायची का आज? चालेल चालेल, शुभेच्छा. दादा नमस्कार, आपली ओळख द्या ना.
नमस्कार. गोलिवलीवरून.
अं, गोलेलीवरून. अं, आज कुठली बैल आणलेत मैदानात?
आज आपला टायगर आणि त्याचं नाव रा टायगर आणि राजा.
आज अं, काय नियोजन, हीच गाडी पळवायची का?
हीच गाडी पळवायची.
अं, किती गुलाला झाले त्या गाडीचे?
हे गाडीचा आता गुलाल नाही झाला, पहिल्यांदाच पळवायची मुंबईमध्ये.
पहिल्यांदाच पळवतात. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
अं, मित्रांनो बघू शकता तुम्ही, गावठी वासरू मैदानात दाखल. दादा नमस्कार, अं, नाव सांगा ना आपला.
नमस्कार. विपुल साखरे.
आणि आज कुठली बैल आणलेत मैदानात?
नशीब आणि डमरू.
हा नशीब आणि हा डमरू. अं, गावठी घरचा वासरू आहे का?
घरचा वासरू आहे, घरची गाडी भरते आणि लगोपाठ दहावा गुलाल त्यांचा.
किती घरची गाडीतच पळतोय. लागोपाठ दहावा गुलाल झालेला आहे या गाडीचा.
हा हा नाही, घरचा नाही, तो चाकणमधून घेतलेला.
तो पण घरचाच आहे का? तो विकत आण. आणि डमरूचं किती वय आहे आता?
घरचा.
तो असं चौदा पंधरा वर्ष महिन्या महिन्याचा.
आदतमध्ये.
हम्म.
आणि गाड्या कशा होतात आता याच्या?
मस्त होतात अंतरात.
आज पण काय गुलाल घ्यायचा?
हा, आज गुलाल घेणार.
चालेल, शंभर टक्के शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज काय नियोजन काय, आज कुठली कुठली बैलं आल्यात आपली?
काय नाही, आपली घरचीच आहेत वासरं. याची पहिली शरद आहे, याच्या झाल्यात सात आठ शरद.
आणि आपला
आणि तो सुंदर आहे आपला, त्याला दुसरं नियोजन आहे बैल.
आणि दुसरा पायरा वेगळा आहे का?
हा, पायरा वेगळा.
आणि ही गाडी पळणार आहे का घरची?
हा, ही आज ही पहिल्यांदाच आणले त्याला.
वासरांची गाडी पहिलीच पळणार आहे, म्हणजे याला पहिल्यांदाच पळवता का?
हा, पहिल्यांदा. हा, याची पहिलीच अड्ड्यात आहे शर्यत आणि याच्या सात आठ झाल्या.
झालेत गुलाला झाले त्याचे.
हा, झालं.
चालेल, आज आपलं नवीन वासरू आलेलं आहे आणि नक्कीच आज शंभर टक्के गुलाल व्हावा. जसं आपला वडवली गावाचं नाव आज ठेवलं आहे आपल्या बैलाही राखून, तसं आज आपण या मैदानामध्ये खूप चांगलं नियोजन पाहायला भेटेल मित्रांनो. बघा, अ, कमलेश पाटील ज्यांचं एक नाव आहे या क्रिकेट क्षेत्रामध्ये आणि त्या क्रिकेट क्षेत्रामधल्या नंतर आता त्यांचं नाव होतं या बैलगाडा क्षेत्रामध्ये. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार, आपली ओळख द्या ना.
नमस्कार, मी हरीश पाटील वडवली.
आणि आज कुठली बैल आल्यात आपली?
हा आमचा एडुसन गावाचा बाहेर आहे, तो वडवलीचा बलमा आणि तो बच्चा.
बच्चा. आज काय नियोजन असेल?
आज नियोजन बघू आता, म्हणजे बैल तर कमी आलेत, बैल आल्यावरती बघू आता काय करायचं ते.
पण मला तर वाटतं मैदान होईल आज.
मैदान तर शंभर टक्के होईल, पण ब- बैल कमी आले. दुसरा अड्डा पण आहे ना तिकडे, प- पण इथे नेरळमध्ये.
चालेल चालेल, आज एक चांगला गुलाल घ्या. आज तिन्ही बैला गुलालात ठेवा आपली. माझ्या चॅनलवर शुभेच्छा आपल्याला.
हा.
नमस्कार, आज काय नियोजन असेल?
नमस्कार.
बैला खूप सारी आलीत आपली मैदानामध्ये.
नियोजन आज आमच्या घरच्या दोन्ही गाड्या हाकलायच्या.
नाव सांग ना बैलांची.
अं, त्याचा यजुर्वेद, हा शंकर, ओव्हरटेकिंग बंधू, आता माहीतच आहे सगळ्यांना, आणि तो रुस्तम पब्लिक.
Public king Rustam. आज या मैदानामध्ये अपेक्षा काय असतील? गुल
अपेक्षा म्हणजे या मैदानामध्ये आम्ही गुलालातच राहतो.
गुलाला तर आता नियोजन पण खूप चांगलं आहे मैदानाचं.
हो, चांगलं नियोजन आहे, आयोजन मस्त आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आज सर्व बैला आपली गुलाला तर ठेवा.
घरची बैल आहेत आमची सगळी, म्हणजे ग्रुपची बैल.
ग्रुपचीच बैला आहेत ना. दादा नमस्कार, आपली ओळख द्या ना.
नमस्कार. कैलास कैलास पाटील, उसाटणे.
कुठून? ओसरणे. आणि आज कुठली बैला आल्यात आपली?
हे वजीर आणि तो पोपट.
वजीर आणि पोपट.
हां,
काय नियोजन आज? नियोजन काय आज?
एक गाडी जमून आहे.
एक गाडी जमून आहे.
हां.
चालेल, आज गुलालासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, ओळख द्या ना तुमची.
नमस्कार. माझं नाव विनायक वासुदेव पाटील, अं, सागाव डोंबिवली.
कुठून? सागाव डोंबिवली. आणि आज कुठली बैल आल्यात आपली मैदानात?
हा लक्ष आहे आणि हा आदिर आहे, मोठे गावचा.
लक्ष आणि आदिरा मोठेगावचा. आज काय नियोजन आहे?
आज काय नाही, बघू आता, गेलेत म- पोरं बघायला, जमली तर जमू शर्यत.
हीच गाडी पळणार का?
हो.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
तुझं नाव सांग ना.
आर्यन कैलास म्हात्रे, खरडची.
कुठून आणि आज कुठली बैल आणल्यात?
प्रधान आणि राजा.
प्रधान आणि राजा. राजा मला वाटतं खूप वयाचा आहे. किती वर्षापासून पळतोय तो?
आत्ताच यंदाच आणले.
म्हणजे बैलगाडीतून या सीझनला छकड्यात आलाय तो. मग आज काय नियोजन असेल आपलं?
हा, आज आज विचार आहे कोणी झाला जवळ टाकलो आपण.
नियोजन काय असेल आपलं?
अं, या सीझनला म्हणजे पहिल्यांदाच त्याला तुम्ही झोपता झाले त्याची गुलाला राजाची.
हा झालं आता हाकलतं ना, चार गुलाल झाले.
तर तुम्ही बैलगाडीला पळायचा मग निर्णय कसा घेतला हा इथं छकड्यात पळवायचा?
हा बैल भेटला ना, आणला, पाहिलं चालतो का बघू, तर चालला तो.
अं, घरच्या गाईचा बैल आहे का तो?
तो तुझ्या हरक्याने दिलेला आहे बक्षीस म्हणा.
बक्षीस दिलेलं आहे.
फुकट.
आणि किती गुलाला झाली त्याची मग?
चार झाले.
चार झाल्यात. आणि आज मला वाटतं शंभर टक्के पाचवा गुलाल पण होईल.
चांगला आशीर्वाद.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, तुमची ओळख सांगा ना.
नमस्कार. मी रुपेश कोटकर देसाई आणि माझे साडू गुरुनाथ पाटील सावेगाव.
आज अं, कुठली कुठली बैलं आल्यात आपली मैदानात?
हा हा साडूंचा बैल आहे अ, रघु म्हणून, आणि हा आगासन गावचा आहे पक्षा,
पक्ष आणि तो
आणि तो संग्राम.
संग्राम. अं, काय नियोजन असेल आज आज?
आज आमचं नियोजन हा बैल आणि याची गरज आहे डावी साईडनी. तर आता आलोय आम्ही आणि दोन चार बैल बघले, अजून ते मोठी बैल होती म्हणून आम्ही अजून हे केली नाही शरद.
पण अं, मला तर वाटतं ना येणाऱ्या फ्युचरमध्ये आपली बैला एक नंबरमध्ये दिसतील, कारण अं, बैलांमध्ये ती धमक दिसतोय. भले छोटी असली तरी ती पळणारी बैलं आहेत. अं, चालेल, आजच्या आधी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
अं, नमस्कार, आपली ओळख द्या ना.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
रोहित चिंतन मुंडे, आगासन.
अं, कुठून? आगासन. आणि आज कुठली बैलं आलेत?
आगासनचे आल्यात. गुरुदादाचा बैल आहे ह्यो.
नाव काय त्याचा?
लक्की.
आणि अजून कुठली कुठली बैलं आणल्यात?
शंभू आणले.
आणि त्या साईडला कुठला आहे? तो पण शंभू.
तो बी शंभूच आहे.
काय नियोजन आहे आजचं आपला?
नियोजन आहेच चांगलाच, बघू आता काय होते.
अं, चालेल, आजच्यासाठी शुभेच्छा तुम्हाला. आणि मला तर तो आज शंभर टक्के तुमचा गुलाल असेलच.
शंभर टक्के.
आणि बघा मित्रांनो, जशी बैलं आलेली आहे तशी त्यांच्यासोबत आज नियोजन करायला माणसं सुद्धा असतात. अं, काय नाव आहे तुझं सांग ना.
माझं सार्थक.
वैभव, निखिल,
श्रेयस.
रोहित.
अं, आज मस्त एक चांगलं तुम्ही नियोजन करा आणि आपली बैला गुलाला ठेवा. माझ्या चॅनल करून शुभेच्छा तुम्हाला.
हो, नक्कीच नक्की.
तुझं नाव सांग ना.
तेजस पाटील, कुत्तरपाडा.
कुठून? उत्तरपाडा. आणि आज कुठली बैलं आल्यात आपली मैदानामध्ये?
दुश्मन आणि चित्ता.
चित्ता.
दुश्मन आणि चित्ता. आज काय नियोजन असेल? हीच गाडी पळवायची का?
हा, हीच गाडी पळवायची.
अं, या गाडीची किती गुलाला झाल्यात आतापर्यंत?
नाही, पहिल्यांदा.
पहिलाच गुलाल.
अं, पहिल्यांदाच आज पळवायची आहे आणि शंभर टक्के आज गुलाल तुमचा व्हावा.
पहिला पहिल्यांदा.
आपल्या चॅनलवर शुभेच्छा असतील तुम्हाला. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. विकी भोईर, दापोडा भिवंडी.
कुठून? दापोडा भिवंडी. आणि आज कुठली बैलं आल्यात आपली?
यो युवराज आहे. याचं नाव आहे हा रोमॅनो.
रोमॅनो, युवराज आणि रोमॅनो.
हा.
आज हीच गाडी पळणार का?
हो.
अं, काय वाटतं आज किती वेळा पळाली ही गाडी?
ही आज फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाइम आहे का?
हम्म.
अं, पहिल्यात आहे का?
पहिल्या ते.
अं, कुठं कुठं गुलाला झालेत आता तुमच्या या?
याची भरपूर ठिकाणी झालेत. आमच्या भिवंडी तालुक्यामध्ये घाटावर पण झालेला, एकदा गटपास केलेला. आणि आपल्याला इथे पाटगाव बिटगाव हो.
या साईडला. चालेल, आज पण एक चांगला गुलाल घ्या. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
आम्ही नमस्कार.
अ, आपली ओळख सांगा ना.
रमेश बा अ, अ, किरण किरण रमेश भाने, आडिवलीवरनं बोलतो.
कुठून? आडेलीवरून. आ शंभूबाई.
शंभू बैल. हम्म.
आज काय नियोजन आहे शंभूबाईलाचा?
आज हे बदलापूरचा बैल आहे आम्हाला पेरा.
पायऱ्यात आहे का?
हा.
आणि आज मला वाटतं मोठीच गाडी होणार आपली.
आता बघूया त्याची इच्छा.
हे किती गुलाला झाले त्याची?
गुलाला आता आम्ही चार वर्ष बैल हाकलतो साहेब.
हे चार वर्षे म्हणजे खूप सारा अनुभव आहे आपल्याजवळ.
हो,
आपला मुंबईचा खेळ कसा चाललाय आता?
एकदम मस्त.
आणि पावसाचा आता थोड्या दिवसामध्येच आगमन होत आहे, मग आपला पुढचं नियोजन काय असतील?
पुढचं नियोजन बैल जाईल आमचं बारामतीला. मग तिकडं आम्ही तीन अं, या गटामध्ये हाकलत नाही, बिंजोलाच बैल हाकलतो तिकडं.
बारामतीला जाईल. हा, वरच्या साईडला पण थोड्या दिवसामध्ये बिंजोर चालू होतील, मग तिथं पाहायला भेटेल आपल्याला.
हो, हा,
चालेल चालेल, शुभेच्छा. आज पण काकडवालचं मैदान गाजवावं आपण आणि चांगला एक गुलाल घ्या.
हो, एकदम मस्त होऊ दे, मैदान बी चांगला होऊ दे. आणि आप- माझी विनंती अशी आहे का सट्टेवाले समजून राहा, बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर आहे, कारण कारण ती आता मागे एक.
आता एक पोरगा मेला काल, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
दुःख कोणाला झाला? तो आई बापाला झाला.
हम्म.
इथं कोणाला इथं दुःख अजिबात शर्तीवाल्याने कोणाला दुःख होणार नाही. तेवढे पुरते दुःख करणार आणि सोडून देणार.
हो, बरोबर आहे.
पण त्यांच्या हा हे जर तुम्ही खेळाचा आनंद घ्या.
म्हणजे आपापल्या जबाबदारीने राहतो. खेळाचा आनंद घ्या,
तुम्हाला सटक किती लावायचा, लाख, दोन लाख, चार लाख, पण बाहेरून लावा, मैदानच्या बाहेर राहा आणि कमिटीला बी तकलीफ देऊ नका, बरोबर आहे ना?
बाहेरून लावा मैदानात. बरोबर आहे.
हा, हेच बात आहे, दुसरी काहीच नाही आपली इच्छा.
चालेल चालेल. चला मित्रांनो, खूप सारी बैला आल्यात आणि अजून येतात पण. अं, आज अं, नक्कीच इथं राहुल दादांनी एक नाव सोडलं आहे एकवीस गोंड्यांवर मथुरचा. कदाचित आज मथुर पण असणार आहे. मथुर असला तर मथुर सोबत कोण पडणार, काय पडणार ते पण आपण नंतर पाहू. आणि भरपूर सारी बैला आल्यात, जेवढी जमली तेवढी कव्हर करण्याचा प्रयत्न केला मी, कारण अं, एका व्हिडिओमध्ये एवढे काही बैला कव्हर होणार नाही. तर जेवढी आले तेवढी दाखवल्यात. चला आता पुढचा व्हिडिओ पण बघू. मथुर आला असेल तर मथुर पण दाखवतो तुम्हाला. बाकी भरपूर सारे अपडेट येतील. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर पण करा, जेणेकरून अं, प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचल्यानंतर आपल्याला अं, मैदानाची अपडेट भेटत राहील. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि नक्कीच आता दादांनी एक मेसेज दिला, अं, बैलांच्या मुलं कोणाला दुखापत काय होईल, गाडीचा फटका लागून, त्याच्यामुळं आपापली काळजी घ्या आणि मैदानामध्ये फाटीमध्ये नका उतरू तुम्ही. बॅरिकेडच्या बाहेरून तुम्हाला जे काही करायचं ते करा, कारण अं, हा मुका प्राणी आहे, याच्यामुळं कोणाला काय होईल ते कधीच सांगू शकत नाही. आणि नक्कीच अं, आपापली काळजी घेणे ही आपल्या परिवारासाठी खूप चांगली गोष्ट आहे, कारण अं, आपला कोणतरी घरी वाट पाहत असतो आपण इथं मैदानामध्ये आल्यानंतर. आणि आल्यानंतर पण आपापल्या जबाबदारीवर या. कोणी काही आपल्याला संघटना किंवा आयोजक कोणाला सांगायला येत नाही की तुम्ही आमच्या मैदानात या. आल्यानंतर तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि चांगला एक आनंद घ्या, बस एक एवढीच विनंती आहे, कारण आपल्या मुलं कोणाला दोष न लागतं कामा हे करा बस. चालेल, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.